सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक संपन्न झाली आहे. या जिल्हा नियोजन समिती बैठकीला पालकमंत्री नितेश राणे यांच्यासोबत खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे आणि जिल्हाधिकारी अनिल पाटील या ठिकाणी उपस्थित होते. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक कुटुंबाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आणि त्यांचे दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. त्यामुळे जिल्हा नियोजन समिती अंतर्गत देण्यात येणारा निधी अखर्चित राहता कामा नये. जनतेचा पैसा जनतेच्या विकासासाठीच खर्च व्हावा याला सर्वोच्च प्राधान्य असल्याचं सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी म्हटलं आहे. 2025 आणि 26 या आर्थिक वर्षातील पहिली सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे. तर पालकमंत्री राणे म्हणाले, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 2025 आणि 26 या आर्थिक वर्षासाठी 282 कोटी रुपयांचा निधी हा शासनाने मंजूर केला आहे. हा निधी जिल्ह्याच्या विकासासाठी वापरण्यात येणार असून निधी खर्च करत असताना आर्थिक शिस्तीला प्राधान्य असणार आहे. हा निधी कुठे, किती आणि कशा प्रकारे खर्च केला जाईल यावरती लक्ष असणार आहे. कामांच्या बाबतीत कोणतीही तक्रार येता कामा नये. आपला जिल्ह्याचा दरडोई उत्पन्नात पहिला 5 जिल्ह्यांमध्ये समावेश करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी म्हटलं आहे. तर जिल्ह्याच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. यावर्षी निधीचे योग्य नियोजन करण्यात येईल. जलजीवनची निकृष्ट कामे केलेल्या कंत्राटदारांच्या काळ्या यादी टाकण्यात येणार आहे. हत्ती आणि इतर वन्य प्राण्यांचा त्रास कमी करण्यासाठी सामाजिक संस्थांची मदत घेतली जाईल. आजारी प्राण्यांना पकडून सुरक्षित ठिकाणी त्यांच्यावरती उपचार होणं आवश्यक आहे. यासाठी वनतारासारख्या संस्थेची मदत घेऊन काम करणार आहोत. वनमंत्री गणेश नाईक यांच्यासोबत बैठक झाली असून गुजरात वन विभागाला पत्रव्यवहार देखील केला जात आहे. लवकरच हत्ती आणि इतर वन्य प्राण्यांचा त्रास संपणार आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी या बैठकीत दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.